You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मॅक्स केअर लॅबोरेटरी या दालनाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात साजरा. ahmednagar शहरातील इनाम मस्जिद रोड, अल फतह चौक, मुकुंदनगर या ठिकाणी मॅक्स केअर लॅबोरेटरी या दालनाचा शुभारंभ उत्साहात पार पडलाय. गुरुवारी दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी मॅक्स केअर लॅबोरेटरी या दालनाचा शुभारंभ डॉक्टर संदीप फिरोदिया यांच्या शुभ हस्ते रिबीन कट करून पार पाडण्यात आला. यावेळी doctor Imran Shaikh, doctor Wasim Shaikh, doctor Zaheer Mujawar, doctor Islam Shaikh, doctor Arman Shaikh, doctor Zahid Shaikh, नगरसेवक खान समद वहाब, सामाजिक कार्यकर्ते खान बाबा, सामाजिक कार्यकर्ते शम्स खान, सामाजिक कार्यकर्ते खलीद शेख, सामाजिक कार्यकर्ते फारुख शेख, खान शहबाज खान, इरफान जमशीद यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हाजी शेख जुनेद अल्ताफ, शेख जिशान अशफाक, शेख अशफाक शेख, नावेद अल्ताफ, शेख फैजान मुस्तफा, सय्यद मुस्तार, हाजी शेख जावेद अल्ताफ, शेख मुज्जिमिल कयूम, सय्यद अनवर शेख, जाहिद अल्ताफ, शेख मुस्तफा हुसेन, शेख सुफियान अशफाक, शेख अझीम अल्ताफ, शेख मुझफ्फर नझीर, शेख नव्हे मुर्तुझा, शेख रियाज रशीद, शेख जहीर जमीर, शेख जमीर मुस्ताक, शेख शाहिद अब्दुल जमीद आणि गोल्डन मेडिकल ग्रुप मोठ्या संख्येने उपस्थित होता.
डायग्नोस्टिक सेंटरच्या उद्घाटनाबद्दल मी आज त्यांना शुभेच्छा देत आहे. अतिशय माफक दरात आणि चांगले उच्च दर्जामध्ये ते रुग्णांना व्यवस्थित आपले रक्तलघवी नमुना तपासणी करून देणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. त्यांना त्याबद्दल मी शुभेच्छा देतो.
मॅक्स केअर लॅबोरेटरी ही आज मुकुंदनगरमध्ये डायग्नोस्टिक सेंटर जिशान यांनी यांच्या नेतृत्वात सुरू झालेलं आहे. तर मुकुंदनगरवासियांना एक चांगल्या पद्धतीचं स्टँडर्ड इन्व्हेस्टिगेशन, त्यासोबत सोबत एक वेळेवर सुविधा, कारण एक उपनगर आहे आणि थोडंसं सिटीच्या जवळ आहे, पण कधी कधी खूपशा वेळेस असं होतं की अवेलेबिलिटी कमी होऊन जाते लॅबच्या टेस्टच्या वेळेस. त्यामुळं यांनी एक चांगला उप उपक्रम सुरू केलेला आहे. आमची अपेक्षा आहे की मुकुंदनगरवासियांना कमी दरात आणि उच्च दर्जाच्या इन्व्हेस्टिगेशन भेटतील. त्यासोबत आमच्या त्यांच्यासाठी शुभेच्छा पण आहेत की पुढे जाऊन त्यांची लॅब थोडी मोठी व्हावी आणि त्यांच्या सुखसुविधा लोकांना पुरवता याव्या. धन्यवाद.
आज मुकुंद नगर में अ, जो मैक केयर लैबोरेटरी है उसका ओपनिंग हो रहा है और उसके लिए अ, उसके जो ओनर है जिशान भाई, तो जिशान भाई को उसके लिए बहुत बहुत मुबारक। और जो भी मुकुंद नगर के लोग हैं उनके लिए बहुत अच्छा और फैसिलिटी है कि यहाँ पे अ, कम रेट के अंदर और उनको टाइम टाइम के ऊपर जो भी लैब के रिपोर्ट्स मिलने वाले हैं और बाकी जो भी उनके फैसिलिटीज वो देने वाले हैं, उसके लिए अ, जिशान भाई। और दूसरी बात कि जिशान भाई को उनके जो फ्यूचर के लिए बहुत बहुत शुभकामनाएं। Thank you.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, ahmednagar.